नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
सिंगल पेजच्या साडी किती किती दिल्या अभिजित, किती दिल्या? दोन चालू, चार बाकी आहेत. त्या चार फॉलो करू म्हणून ऐका ना, तुम्ही ओळखचं लिहून घ्या ना, लिहून घ्या तुम्ही, गोंधळ नको. आता तुम्ही ऐका ना, ओळखचा विषय संपलाय, थोडा पुढचा विषय जर दोन मिनिट. आचेगावचा एक विषय, शेती पंपाचा डीपी आहे, मैलापूर यांचा डीपी किती किती महिने झालं? डीपी अजून आला नाही.
कुठलं कुठलं गाव?
नवीन डीपी आहे का? नवीन डीपी आहे ऐका ना,
बरं बरं
नाव काय डीपीचं? नाव काय? आंदेगाव तांडा. डीपी लिहून घ्या, शेती पंपाचा डीपी आंदेगाव तांडा.
कामं राहून एक वर्ष झालं.
आता आता विषय संपला. आता मला आता मूळ विषयाकडे जाऊ द्या. ऐका ना, तुमच्या तक्रारी एमएससीबीच्या तुम्ही आता जाताना साहेबांकडे द्या. सगळे मी तुमच्या एकंदर सर्व विषयावर एकदम बोलतो ना, दोन मिनिट. हे चूक आहे बरं का, किटकॅट आणि केबल आहे पैसे घेता कामा नये.
तुमच्या ज्या ज्या काही तक्रारी असतील, इंडिव्हिज्युअल तक्रारी, आमच्या ऑफिसला या, आम्ही चोवीस तास.
फक्त माझं माझं पूर्ण होतं बघ.
ऑफिसला आल्यावर तुम्ही बोलू देत नाही, पैसे घेतल्याशिवाय कोणी बोलू देत नाही.
माझा नंबर लिहून घ्या, फोन नंबर लिहून घ्या, फोनवर कॉन्टॅक्ट करा.
पाटील पाटील दोन मिनिटं. पाटील पाटील.
असं.
ऐकून घ्या जरा. आपण अधिकाऱ्यांना बोलताना आपण जाहीर बैठकीत बोलायला लागलो, त्यांचा सन्मान ठेवला पाहिजे. आणि ऐका थोडं थोडं माझं ऐका. हे बघा, गावाचे नाव वळक, बल्लूर, त्यानंतर आमचं शिवराज पाटलाचं माळेगाव, आचेगाव, झरी, माळेगाव, मरतोळी, त्याच्यानंतर भूतन हिप्परगा, बेंबरा, मानूर, माझ्याकडे गावाचे नाव आले, केदारकुंटा सांगतो, बसा बसा सगळं केदारकुंटा. ऐका, तुमच्याकडे हे सगळे निवेदन माझ्याकडे आले, तुम्हाला देतो. आणि हानेगाव, या सगळ्या गावांचा फॉलोअप मी स्वतः घेईन. मी तुम्हाला स्वतः विचारेन काय झालंय. एक लेंडी प्रकल्प पुनर्वसन खानापूर गावठाण तेहतीस केव्ही लाईट भूखंडामध्ये गेल्याबाबतचा एक अर्ज आहे, तो पण मी तुम्हाला देतो. हे सगळे जे विषय आहेत त्याच्यात सगळ्यात जेन्युन विषय काय आहे? आता यांनी किटकॅट आणि वायर रिपेअरिंगसाठी कुठं या बैठकीत बोलावं काय? बोलूच नाही.
सर, एकदा मग आमच्यापर्यंत.
माझं काय म्हणणं आहे की तुम्ही एवढे मोठे अधिकारी आहात, आता हे सगळे लोक आज बैठक झाल्याच्या नंतर आणि माझे थोडं कार्यकर्त्यांना विनंती आहे, थोडं ऐका जरा, आपले हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठीच आपण ही बैठक ठेवली आहे. उद्यापासून तुम्ही तुमचं कार्यालय, तुमचे सगळे अधिकारी, तुमच्या ज्युनियर लोकांच्या बद्दल पण तक्रारी आहेत आणि त्या लोकांना पण सांगा, फोन एक तर उचलायचा, आपल्याला शासनानं दिलेला नंबर आहे तर ते नंबर पण त्यांना पाठ आहेत, पण ते म्हणतात की not reachable लागतात. तर त्या सगळ्या मंडळींना पण सांगा, तुमची सगळ्या अधिकाऱ्यांची एक नीट बैठक घ्या, नाही तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने बैठक घ्यायला भाग पाडू देऊ नका. आधी या सगळ्या लोकांचे जे विषय आहेत, किटकॅट, वायरिंग, हे फार क्षुल्लक विषय आहेत आणि डीपीचा विषय माझ्यासारख्यांनी सांगावं.
ऑफिसला या तुम्ही.
मी मी स्वतः विधानसभेच्या निवडणुकीत मी स्वतः सांगितलं केरूर या गावाला डीपी द्या. आता खासदारांनी जाधवला फोन केला, जाधवने डीपी दिला. पण हे विषय खासदारापर्यंत आमदारांना येऊच देऊ नका. सरपंच, लोकप्रतिनिधी, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमच्या त्या गावातले जे काही प्रमुख लोक आहेत तर यांचे काय आले तर ताबडतोब त्यांचे विषय मिटवा. आणि या विषयामध्ये आता माझं म्हणणं काय, शिवराज पाटील देसाई, आता हे मी त्यांना सांगितलंय, तुम्ही हा काय सांगा ना.
नाही, माझा मुलगा आहे सर, एम एस बीतच आहे पण वेगळा. सर, पुनर्वसन गावामध्ये सध्या केबल टाकणं चालू आहे, तर त्यांच्याकडे आपले गाव नकाशे तहसीलकडून नेलेत का विचारा ना, नेलेच नाही.
हो,
त्यांच्या मनाने खांबा लावते. पुनर्वसन एक एक तीस तीस एकरची जमीन घेतलेली आहे, तर तिथं चाळीस वर्षानंतर आता खांबा लावू लागले. तर आमचं म्हणणं की जेवढं पुनर्वसनाचं गाव आहे तेवढं लेआउट प्रमाणे हे करावं त्यांनी. प्रत्येक वेळेस आम्ही जा इथे एक खांब लावू ते साहेब हे करा. आणि ह्याच्यानंतर आता आपण कुटीर ज्योती म्हणून गरीब गोरायला आपण फुकट दिले होते. यांनी केबल टाकल्यावर त्यांचे मीटर नाहीत, त्यांना ते अंधारात राहावं का आता? तर त्यांना एक तर मीटरची व्यवस्था करा किंवा कुटीर ज्योती म्हणून फुकटचं सोडून द्या.
याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही सर, केबल तर टाकावंच लागेल. वीज चोरी रोखण्यासाठी गावामध्ये केबल आम्ही टाकतोय.
बर, बोलू द्या.
तर तुम्ही आम्ही मीटर देतोय ना आम्ही तुम्हाला मीटर आम्ही कधी नाही म्हणलं का तुम्हाला?
हा,
नाही साहेब, ते सरकारचा नियम असा होता की फुकट त्यांना दोन दिवे द्यायचे आहेत.
पण ती योजना सध्या नाही आहे ते फुकटची.
आता ते बंद झाली मग त्यांना पळवा.
कोटेशन
माझं म्हणणं काय आहे की आता आपण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, प्लीज आता बाकी सगळे खाली बसा, आता सगळे इथे थांबून बसा, सगळे बसा. बैठकीचं जरा बैठकीसारखं वाटलं एकदा असं बसा सगळे जागेवर. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला जी विनंती केलेली त्याचं फॉलोअपची बैठक घ्या, त्याचं क्रॉस चेकिंग करा. काका दोन मिनिट, कोणतं गाव आहे? कोणतं गाव? हा, आता हे नरंगल नावाचं गाव आहे, याचं वय बघा काकाचं. ते म्हणतायत की मी चार वर्षापासून पोल लावा म्हणून विनंती करायला लागलो, पण अजूनपर्यंत पोल लावण्यात आलेले नाही. आता हे या बैठकीचं फलित आहे, समजून घ्या. म्हणून ते हा सूर्य हा जयद्रथ आहे. काका तुमचं पोल दोन ते तीन दिवसात जर लावणार गेले तर माझा नंबर घ्या इथं माझ्या बीए कडून मी या सगळ्या अधिकाऱ्याची खरडपट्टी काढतो.
नाही सर, त्यांची सर यांची केस बघतो मी काय ती नेमकं.
बसा बघा, कारण ते जेन्युइन केस आहे.
कारण कारण कसं आहे, ते जर सौर पंपमध्ये कन्वर्ट व्हायचं असेल तर ते पोल होणार नाही.
नाही, पण एकदा तुम्ही चेक तर करा, क्रॉस चेक करा, या सगळ्या गोष्टी क्रॉस चेक करा आणि या.
मी चेक करून घेतो सर, म्हणून येस, क्रॉस चेक करू. येस.